नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत लिंबू आणि हिरव्या मिरच्यांचं चटपटीत लोणचं. हे लोणचं बनवायला फक्त 15 ते 20 मिनिट लागतात आणि या पद्धतीने तुम्ही जर हे लोणचं बनवलं तर हे एक वर्ष आरामात टिकतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं बनवण्यासाठी सर्वात आधी घेतल्या आहेत मी या हिरव्या मिरच्या. मिरची तुम्हाला कमी तिखट, जास्त तिखट जशी आवडत असेल तशी घ्या. आणि काय करायचं, मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि धुतल्यानंतर त्याला अगदी कोरडं करून घ्यायचं. पाणी त्याच्यामध्ये बिलकुल राहिलं नाही पाहिजे, नाहीतर मग लोणचं खराब होतं. मिरच्या स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला कॉटनच्या कपड्यावर थोड्या वेळ पंख्याखाली ठेवायच्या आणि नंतरच मग हे देठ काढायचे मिरच्यांचे. धुवायच्या आधी देठ काढायचे नाही, कारण त्याच्यामध्ये जर पाणी गेलं तर मग आपलं लोणचं खराब व्हायची शक्यता असते. म्हणून ही काळजी मात्र नक्की घ्यायची. मी घेतल्या आहेत या एक पाव मिरच्या आणि या मिरच्यांना मी असं थोडं तिरपं तिरपं कापून घेतलं. तुम्हाला आवडते तसं तुम्ही कापा, मधून चिरी देऊन सुद्धा तुम्ही कापू शकता किंवा असं सुद्धा कापू शकता. आणि हे घेतले आहेत मी 6 लिंबू. शक्यतोवर कागदी लिंबू घ्या. एका लिंबाचे मी 8 फोडी केल्या एका लिंबाच्या. आणि हे लिंबू सुद्धा अगदी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, ओलं बिलकुल राहू द्यायचं नाही. आणि हे 6 लिंबू मी कापून घेतले. हे 2 लिंबू मी आता काय करणार आहे, याचा रस काढून आपल्याला या लोणच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामुळे मी हे आता बाजूला ठेवले. लिंबूमधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या, बिया बिलकुल राहिल्या नाही पाहिजे. गॅसवर आता आपण मिरचीच्या लोणच्यांसाठी जो मसाला लागणार आहे आपल्याला तो आता आपण बनवून घेऊया. त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक पॅन घेतलंय. पॅन आता आपण तापायला ठेवायचं. खूप जास्त मसाला आपल्याला भाजायचा नाहीये. आता आपल्याला पॅनमध्ये घालायचे 2 टेबलस्पून अख्खे धने, 1 टेबलस्पून बडीशेप, 1 टीस्पून जिरे. हे जे 2 चमचे आहे या 2 चमच्याने मी माप घेत आहे. हे चमचे आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतात, हा छोटा आणि एक मोठा. 1 टेबलस्पून घ्यायचे आपल्याला मोहरी. इथे तुम्ही मोहरीची डाळ सुद्धा घेऊ शकता, पण मग डाळ अशी भाजायची गरज नाही याच्यासोबत, त्याला फक्त अगदी थोडंसं गरम करा. आणि हे आहेत अर्धा टीस्पून काळी मिरी. या मसाल्याला आता आपण थोडं सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. मसाला भाजल्यामुळे काय होतं, यामध्ये जे मॉइश्चर असतं ते सगळं निघून जातं आणि मग लोणचं वर्ष काय 2 वर्ष सुद्धा आपलं लोणचं खराब होत नाही. त्याच्यामुळे हा मसाला भाजणं गरजेचं आहे. मॉइश्चर बिलकुल राहायला नको याच्यामध्ये. आता मसाल्याचा छान सुगंध येतोय, म्हणजे आपला मसाला तयार आहे. इथे तुम्ही ओवा सुद्धा वापरू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर 1 टीस्पून ओवा सुद्धा घालू शकता. हा मसाला आता मी वेगळ्या डिशमध्ये काढून घेते.
गॅस मी बंद केलेला आहे, मसाला काढून घेतला. आता याच पॅनमध्ये आपण काय करायचं, मीठ घालायचं. मीठ सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे गरम करून घ्यायचं, म्हणजे याच्यात सुद्धा मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. मीठ घेणार आहे मी 3 टीस्पून. गॅस बंद आहे, याला सुद्धा थोडं हलवून घ्यायचं. आता मीठ सुद्धा छान भाजून झालं, थोडंसं गरम करून घ्याय, भाजून म्हणजे गरम करून झालं. हा मसाला आता गार झाला, याला आपण मिक्सरमधून थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं. खूप बारीक अशी पावडर आपल्याला नाही करायची आहे याची. बाउलमध्ये सर्व मिरच्या घेतल्या मी, त्यात घालायची आता ही लिंबू. थोडंसं याला मिक्स करून घेऊया. आता यात घालूया हे मीठ जे आपण थोडंसं गरम करून घेतलं होतं, आता हे गार झालेलं. 1 छोटा चमचा भरून हळद, 1 टीस्पून साखर घालायची आहे चवीसाठी. आणि आता घालायचा हा मसाला. मसाला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर यात घालायचं आहे आपल्याला तेल. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम करून तेल आपलं थंड करून घ्यायचं आणि नंतर यात आपल्याला घालायचं आहे. ते जे आपण 2 लिंबू बाजूला ठेवले होते त्या 2 लिंबूचा आपण रस काढून घ्यायचा, तो याच्यात घालायचा. आता हे परत व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तसंही लोणचं तुम्ही बिना तेलाचं सुद्धा बनवू शकता, पण तेल टाकलं की लोणचं जास्त दिवस टिकतं आणि टेस्ट पण छान येते, त्याच्यामुळे मी याच्यात तेल घालत आहे. हे मी 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आणि थोडंसं कोमट केलं. तर कोमट तेलामध्ये आपल्याला हिंग घालायचा आणि आता हे तेल पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. गरम तेल लोणच्यामध्ये घालायचं नाही. तेल हे थंड झालं ते आपण लोणच्यावर घालूया. हे लोणचं आता ॲक्च्युली आपल्याला लगेच खायला तयार होत नाही, कमीत कमी याला 8 दिवस तरी मुरू द्यावं लागतं. 8 दिवसानंतर मात्र हे लोणचं बिलकुल खाण्यासाठी तयार होऊन जातं. हे सगळीकडनं व्यवस्थित हलवून घेतलं मी. आता हे तयार झालेलं लोणचं काचेच्या बरणीमध्येच स्टोअर करा. बरणी स्वच्छ कोरडी करून घ्या आणि त्याच्यामध्ये स्टोअर करू शकता हे लोणचं तुम्ही. आणि या पद्धतीने बनवलेलं लोणचं हे संपेपर्यंत सुद्धा हे खराब होत नाही, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा या पद्धतीने लोणचं. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.